नमस्कार मित्रांनो, मराठीसह हिंदी कलाविश्वात आपला ठसा उमटवणारी लोकप्रिय अभिनेत्री अमृता खानविलकरने नुकतंच मुंबईत नवीन घर घेतलं आहे. अमृता कायम सोशल मीडियावरून तिच्या कामाबद्दल आणि वैयक्तिक आयुष्याबद्दलचे क्षण चाहत्यांसोबत शेअर करताना दिसते आणि अशातच तिने सोशल मीडियावर नवीन वर्षात तिच्या नवीन घरी गृहप्रवेश केल्याचा खास व्हिडिओ पोस्ट केला आहे आणि सुंदर असे फोटोही पोस्ट केलेले आहे. सोशल मीडियावर व्हिडिओ पोस्ट करत लिहिलं, नव्या वर्षाची नवी सुरुवात, गृहप्रवेश केला आणि नव्या घराचा उंबरठा ओलांडला. स्वतःच्या हिमतीवर उभारलेलं हे एकम. मुंबईत स्वतःचं घर घेण्याचं तिचं स्वप्न अखेर पूर्ण झालं. अमृताने तिच्या या घराला एक गोड नाव देखील दिलंय. तिने आजवर अनेक चित्रपट आणि मालिकांमध्ये काम केलेलं आहे. अमृता कायम कोणत्या ना कोणत्या कारणामुळे चर्चेत असते. सोशल मीडियावर तिच्या चाहत्यांची संख्या देखील फार मोठी आहे. चाहत्यांच्या संपर्कात राहण्यासाठी अमृता स्वतःचे फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर पोस्ट करत असते. तर मित्रांनो, आपल्यांना अभिनेत्री अमृता खानविलकर आवडते का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.